श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जपमाळ याविषयी काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे. जप करण्याची पद्धत कशी, आपल्या घरामध्ये जप जपमाळ आहे तर ते आपल्याला कशा पद्धतीने ठेवायचे आहे, त्याचबरोबर जपमाळेत एकशे आठ मणी का असतात, त्याचबरोबर जपमाळ ही कशी असावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, जेव्हाही आपण जपमाळ करतो तर जपमाळ केल्यानंतर आपल्याला ते आधी आपल्या कपाळाला लावून प्रथम आपल्या आपल्या डाव्या डोळ्यांना लावायचं असते, नंतर उजव्या डोळ्याला तिचा स्पर्श करायचा असतो आणि डाव्या हाताने माळेला स्पर्श कधीही करायचा नसतो. नित्य जपाची माळ जी असते ते मनगटात किंवा गळ्यात आपल्याला घालायची नसते. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करायचा नसतो. जपाची माळ हे नेहमी आपल्याला पवित्र ठिकाणी ठेवायची असते. त्याचबरोबर जप करण्याची पद्धत कशी, गोमुखी वापरूनच जप करावा किंवा तसेच बोटांच्या सहाय्याने आपल्याला जप करायचा असतो. आता गोमुखीने केलेला जप कसा असतो, तर उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बांधनापासून मुक्ती मिळते. तर अशा प्रकारे आपल्याला गोमुखीने जप करायचा असतो. आता गोमुखीने जप करताना अंगठ्याच्या सहाय्याने जर आपण जप केला तर मोक्षाची प्राप्ती होते. तर्जनीने जप केला तर शत्रुनाश होतो आणि मध्यमेने जप केला तर धन प्राप्ती होते. तसेच अनामिकेने जप केला तर शांती प्राप्त होते आणि करांगुलीने केला तर सुंदरता प्राप्ती होते. जपाची सुरुवात आपल्याला मेरुमण्यापासून करायची असते, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे आपल्याला जायचं नसतं. जप पुढे चालू ठेवायचा असल्यास उलट क्रमाने आपल्याला पुन्हा मेरुमण्याकडनं यायचं असतं. म्हणजेच आपण जप करत आहे आणि मेरुमणीपर्यंत आल्यानंतर आपल्याला ते माळ जे असते ते आपल्याला उलट करून घ्यायचे असते आणि तेव्हा आपल्याला परत जे माळ आहे ते आपल्याला जप करायचे असते. मेरुमणी जो असतो तो आपल्याला ओलांडायचा नसतो. त्याचबरोबर शास्त्रीय पद्धत काय असते जपाची, तर मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणे, या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते. तर अशा प्रकारे आपल्याला अंगठा व मध्यमेने आपल्याला जप करायचा असतो. अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. जप पूर्ण झाल्यावर माळ आपल्याला जमिनीवर न ठेवता तामणात ठेवायची असते किंवा मग देवाच्या आसनाजवळ आपल्याला ठेवायची असते. तसेच कुठेही आपल्या घरामध्ये खुटीवर किंवा उघड्या जागेत सहज आपल्याला कुणाच्याही दृष्टीत पडेल अशी आपल्याला जपमाळ ठेवायची नसते.
त्याचबरोबर जपमाळ जे आहे ते आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचे असते की कोणाच्याही दृष्टीवर ते सहज पडणार नाही. एखाद्या डब्बीत तुम्ही ठेवू शकतात. त्याचबरोबर ही माळ जी आहे ती कोणीतरी वापरलेली नसावी. प्रत्येक माणसाने आपली आपली जपमाळ हे वेगळीच ठेवायची असते. आपण त्या माळेवर ते जप करत आहात ते दुसऱ्यांना कधीही देऊ नका. जपमाळेमध्ये एकशे आठ मणिका असतात. तर बघा, जप करण्यासाठी जी माळ आपण उपयोगात आणली जाते त्यामध्ये एकशे आठ मणी असतात. माळेमध्ये एकशे आठ मणी का असतात? तर यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे. माळ जे आहे ते विविध प्रकारची असते, जसं की रुद्राक्षाची माळ असते, तुळस माळ असते, स्फटिकची माळ असते किंवा मोत्यांची बनलेली माळ सुद्धा असते. तर या माळांमध्ये चमत्कारिक प्रभाव असतो. या माळेने एखाद्या मंत्रांचा जप केल्यास कोणतेही कठीण कार्य सिद्ध होत असतात. देवांच्या स्मरणासाठी मंत्र जप हा सर्वश्रेष्ठ उपाय असून पुरातन काळांपासून तपस्वी, ऋषीमुनी, संत हा उपाय मानतात. जपासाठी माळेची आवश्यकता असणे आणि याशिवाय मंत्र जपाचे फळ प्राप्त होऊ शकत नाही. रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. रुद्राक्ष साक्षात महादेवाचे प्रतीक आहे. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म कीटाणू नष्ट करण्याची शक्ती सुद्धा असते. रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरापर्यंत पोहोचवते. शास्त्रामध्ये असेही सांगितले गेले आहे की देवाच्या पूजेसाठी आसन हे खूप महत्त्वाचे असते. त्यानंतर दान पुण्य आवश्यक आहे. याच प्रकारे माळेशिवाय संख्याही केल्या गेलेल्या जपाचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. यामुळे जप करताना माळ आवश्यक आहे. जप निश्चित केलेल्या संख्येच्या आधारावर केला तर योग्य राहतो. यासाठी माळेचा उपयोग केला जातो. आता माळेमध्ये फक्त एकशे आठ मणिका असतात, तर त्याची वेगवेगळी कारणे आहेत. तर बघा, एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरात जेवढ्या वेळेस श्वास घेतो त्याच्याशीच माळेच्या मण्यांची संख्या एकशे आठचा संबंध आहे. सामान्यतः चोवीस तासामध्ये व्यक्ती एकवीस हजार सहाशे वेळेस श्वास घेतो. दिवसातील चोवीस तासामधील बारा तास दैनिक कार्यामध्ये जातात आणि शिल्लक बारा तासांमध्ये व्यक्ती एक हजार आठशे वेळेस श्वास घेतो. याचा काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वास घेताना म्हणजेच पूजेसाठी निश्चित केलेल्या बारा तासांमध्ये एक हजार आठशे वेळेस परमेश्वराचे ध्यान करणे आवश्यक आहे. परंतु हे शक्य नाही. यासाठी एक हजार आठशे वेळेस श्वास घेण्याच्या संख्येमधून शेवटचे दोन शून्य काढून जपासाठी एकशे आठ संख्या ठरलेली आहे. या संख्येच्या आधारावर जपाच्या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. त्याचबरोबर आता जपमाळ कशी असावी? तर जपमाळ करण्यासाठी आपण रुद्राक्षाची माळ घेऊ शकतो, तसेच स्फटिकची माळ घेऊ शकतो, तुळशीची माळ घेऊ शकतो आणि मोत्यांनी बनलेली माळ सुद्धा घेऊ शकतो. रुद्राक्षाची माळ जी असते ते मनोरथ पूर्ण करणारे असते, तसेच स्फटिकची माळ जी असते ते सौभाग्यप्रद अशी असते.
प्रत्येक मणी जो असतो तो एक अंतर सोडून गुंफलेला असतो. जपमाळमध्ये मणी एकदम बारीक किंवा मोठे नसावेत. प्रत्येक मणी बोटाने सहज ओढता येईल अशा प्रकारे आपली माळ असायला हवी. सर्वसामान्य जपमाळेत एकशे आठ मणी असतात. मध्यभागी मोठा आणि मेरुमणी असतो. प्रतिदिन जपाच्या मंत्राची निश्चितच संख्या ठरावीत व जप करावा. जपमाळ सदैव आपल्याला स्वच्छ ठिकाणी ठेवायची असते. जपाकरता गोमुखीचा उपयोग करावा. जपमाळ लोकांना दिसू नये. त्याचबरोबर जपमाळेमध्ये मणी जे आहे ते सहज सरकता येतील असे असावेत. माळ कुठनही तुटलेली फुटलेली नसावी. मधल्या बोटाच्या पेरावर माळ ठेवून अंगठ्याच्या टोकाने मणी सरकावेत. त्याचबरोबर मेरुमण्यापासून जपाला प्रारंभ करायचा असतो. तसेच मेरुमणी जो असतो तो आपल्याला ओलांडायचा नसतो. माळेचा तो एकशे नववा मणी असतो. जप झाल्यानंतर आपल्याला माळ जे आहे ते पोतीत किंवा एका पांढऱ्या कपड्यात पिशवीत ठेवायची असते. ती माळ कोणालाही सहज दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. तर अशा प्रकारे आपल्याला जप जो आहे तो अशा पद्धतीने करायचा असतो. आणि जपमाळ आपल्याकडे जर आहे तर ते कशी असावी, त्याचबरोबर आपल्याला कुठे ठेवायचे आहे आणि आपल्याला जप कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.